आज या ठिकाणी सकाळपासून अतिशय सुंदर असं पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये जवळपास सव्वा दोनशे बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. प्रथमतः या ठिकाणी ज्या बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये सहभाग घेतला त्यांचे या ठिकाणी यात्रा कमिटी बुध यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आपण या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून आज या ठिकाणी सुनील मुळीक मुळीकवाडीकर या ठिकाणी लाभले, त्यांचे देखील या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद. सुंदर असं निकाल पंचांचं काम पाहिलं ते या ठिकाणी शिंदेवाडीचे बुवा आणि त्याचबरोबर सुरेश पहलवान असतील, गावातील सर्व ग्रामस्थ असतील, त्यांचे देखील या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आज या मैदानामध्ये बत्तीस गट पळाले, त्यामध्ये या ठिकाणी चार सामने झाले. एकूण छत्तीस गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. त्या छत्तीस गाड्यामध्ये या ठिकाणी सात सेमी झाले आणि सात सेमीचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील ज्योतिर्देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भूतकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक मधून धावलेली गाडी हिंद केसरी दादा ड्रायव्हर ढवळ स्वर्गीय राजू पाटील शेवाळे वेणी बुलढाणा या गाडीचा सातवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय राजू पाटील शेवाळे वेणी बुलढाणा यांचा बिच्छू पळाला आणि त्याच्यासोबत पळाला जगदंबा कंस्ट्रक्शन सुरवडी रंगा ड्रायव्हर सुरवडीकरांचा पाखऱ्या पळाला. पाखऱ्या आणि बिच्छूची गाडी आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी. आजच्या मैदानात सहावा क्रमांक पटकावला. सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी श्रीराम शिवाजी धाईंजे पाखऱ्या ग्रुप इस्लामपूर या गाडीचा सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. श्रीराम शिवाजी धाईंजे सरपंच इस्लामपूर, त्याचप्रमाणे शरद ड्रायव्हर आंधळी, मनोज राऊत दादा ढोपे, अजित ड्रायव्हर फोंडशिरस यांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला ओंकार बोडरे तडोळे फलटणकरांचा सुंदर. सुंदर आणि पाखरेची गाडी आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील पाच नंबर पटकावला, पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी बाळ सिद्धनाथ प्रसन्न शर्यत ग्रुप सांगवी या गाडीचा पाचवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. गावचा साज पळाला. सांगवीकरांचा शर्यत ग्रुप सांगवीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला गोपीनाथ निकम सांगवीकरांचा शंभू. शंभू आणि बावऱ्याची गाडी आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील चौथा क्रमांक पटकावला. चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी उद्देश अशोक बुदावले बुदावलेवाडी विसापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. अशोक बुदावले बुदावलेवाडीकरांचा वजीर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला ललित चव्हाण तडवळीकरांचा चतुर. चतुर आणि वजीरची गाडी आजच्या मैदानातील चार नंबरची मानकरी.
तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन या ठिकाणी आजच्या मैदानातील तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी तुकाई माता प्रसन्न रामकृष्ण हरी जाधव महाराज नवलेवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. रामकृष्ण हरी जाधव महाराज नवलेवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी, रुद्र संतोष मोहिते कर्जत यांचा मल्हार पळाला आणि त्याच्यासोबत पळाला नरसीकरांचा राजा. राजा आणि मल्हार आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी. आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये अठ्ठ्याण्णव तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचाने दिला. तास क्रमांक दोन मधून धावलेली गाडी धोळोबा बिरोबा प्रसन्न हनुमंत दगडू गोरड गोरडवाडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. हनुमंत दगडू गोरड गोरडवाडी या नावावरती नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा यांचा बलमा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला शिवाज तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल स्वर्गीय पंढरशेठ फडके यांचा तुफान. बलमा आणि तुफान आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. पहिला क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी जानबाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फडके शिंदेवाडी या गाडीचा पहिला क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. जानबाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फडके शिंदेवाडी या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव सुजित शेठ जगदाळे यांचा बाजीराव पळाला आणि त्याच्यासोबत पळाला श्रीकन्या प्रमोद शेठ घोले पाटील घोले पाटील तालीम संघ महम्मदवाडी पुणे यांचा पक्षा. पक्षा आणि बाजीराव आजच्या माझ्यातील एक नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.